Hinganghat शहा-लंगडी परिसरात प्लॉट बुकिंगचा फसवणुकीचा संशय, ग्राहकांनी सावध राहण्याचे आवाहन. हिंगणघाट तालुक्यातील शहा-लंगडी परिसरात मौजा जुनोना ओम साईनगरी सर्वे नंबर एकोणीस एक अ एक क्षेत्रफळ एक पॉईंट बासष्ट आर या शेतजमिनीवर प्लॉट बुकिंग सुरू असल्याच्या जाहिराती मोठ्या प्रमाणावर केल्या जात आहेत. अवघ्या अकरा हजार रुपयात बुकिंग व पंधरा महिन्यात हप्त्याची सोय असल्याचे आमिष दाखवून अनेक ग्राहकांकडून गुंतवणूक केली घेतली जात आहे. मात्र प्रत्यक्ष पाहणी व चौकशीत संबंधित जमीन अद्याप अकृषक एन ए नसल्याचे तसेच नगररचना विभागाची आवश्यक लेआउट मान्यता घेतली नसल्याचे निदर्शनास आले आहे. नियम व कायदेशीर परवानगीशिवाय प्लॉट विक्री केली जात असल्याचा संशय असून ग्राहकांची दिशाभूल होत असल्याची भीती व्यक्त होत आहे. प्लॉट खरेदीनंतर रस्ते, नाले, पाणी, वीज यासारख्या मूलभूत सुविधांचा अभाव राहिल्यास मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागू शकते. अशावेळी ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेकडे तक्रार केली तरी कायदेशीर परवानग्या नसल्यामुळे ग्राहकांचे नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी नागरिकांनी कोणताही प्लॉट खरेदी करण्यापूर्वी संबंधित जमिनीची अकृषक परवानगी, लेआउटची नगररचनाकार मान्यता तसेच सर्व शासकीय कागदपत्रांची खातरजमा करूनच व्यवहार करावा असे आवाहन करण्यात आले आहे. संबंधित प्रशासनानेही या प्रकरणाची तातडीने दखल घेऊन चौकशी करून आवश्यक कारवाई करावी अशी मागणी होत आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी सचिन वाघे, हिंगणघाट, वर्धा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.